नमस्कार मित्रांनो नवरात्रीत अखंड दिवा लावताय दिवा विझू नये यासाठी आठ टिप्स दिवा अखंड तेवत राहील जाणून घ्या नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ नवरात्र सुरू होण्यास आता काही मोजके दिवस बाकी आहेत नवरात्रीची तयारी सगळीकडे मोठ्या उत्साहात होत आहे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घट बसवले जातात यासोबत काही जण अखंड दिवा देखील तेवत ठेवतात या दिवात नवरात्रीचे नऊ दिवस अखंड ज्योत लावली जाते संपूर्ण नऊ दिवस ही अखंड ज्योत तेवली ठेवत जाते तर नवरात्री संपूर्ण नऊ दिवस ही दिव्याची ज्योत मालवू न देता अखंड तेवत ठेवणे सोपे नाही यासाठी फार लक्ष देऊन आणि काळजीपूर्वक दिवा लावणे गरजेचे असते नवरात्रीच्या नऊ दिवसात अखंड दिवा लावण्याची प्रथा आपल्याकडे फार पूर्वीपासून सुरू आहे या प्रथेला स्वतःचे असे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व असते नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अखंड दिव्याची ज्योत लावल्यानंतर ही ज्योत नऊ दिवस तेवत राहावी यासाठी आपण काही खास टिप्सचा वापर करू शकतो या टिप्सचा वापर करून नवरात्रीचे नऊ दिवस अखंड दिवा विझू न देता तेवत ठेवण्यास मदत होईल नवरात्रीत अखंड ज्योत ठेवत ठेवण्यासाठी काय करावे अखंड ज्योत लावण्यासाठी नेहमीच्या वापरातील दिव्यापेक्षा थोड्या मोठ्या आकाराचा दिवा घ्यावा यामुळे दिव्यात तेल तूप जास्त प्रमाणात राहू शकेल शक्यतो मातीच्या किंवा पितळेच्या दिव्यात ज्योत लावावे अखंड ज्योत लावताना तूप किंवा मोहरी तिळाच्या तेला तेलाचा वापर करावा दिव्यातील तेल तूप संपत आले की पुन्हा त्यात तेल तूप घालावे अखंड दिव्याची वात काही जण कापूस वापरून तयार करतात तर कधी रक्षासूत्राचा देखील वापर केला जातो जर आपण कापसाचे वापर करत असाल तर वात नेहमीपेक्षा थोडी जाड आणि लांब म्हणजेच नऊ दिवस पुरेल इतकी तयार करून घ्या जर रक्षासूत्राचा वापर करणार असाल तर वाती ते वातीप्रमाणे व्यवस्थित वळून घ्यावे रक्षासूत्र वळताना त्यातील छोटे धागे बाहेर येतात यामुळे ज्योत अखंड तेवत राहते दिवा लावण्यासाठी त्यात ते तेल तूप घालण्यापूर्वी दिव्याच्या तळाशी थोडेसे तांदुळाचे दाणे घालावेत या तांदळाच्या दाण्यांमुळे दिव्याला अखंड तेवत राहण्यासाठी पुरेशा प्रमाणात ऑक्सिजन मिळतो यामुळे दिवा विझत नाही दिवा लावल्यानंतर तो ज्या ठिकाणी कमी वारा असेल अशा ठिकाणी ठेवावा जेणेकरून त्याची ज्योत विजण्याची भीती राहत नाही अखंड दिवा वाऱ्याने विजू नये म्हणून भोवती काचेचे आच्छादन ठेवावे अखंड दिवा लावल्यानंतर वातीच्या टोकावर येणारी काजळी छोट्याशा चिमट्याने चिमट्याच्या मदतीने काढायला विसरू नका ठराविक तासांनी ज्योतीवरील काजळी काढून घ्यावी यामुळे दिवा अखंड तेवत राहण्यास मदत होते काजळी काढताना दिव्याची वात किंचित वर करावी यामुळे जो थोडी मोठी होऊन काजळी स्वच्छ करताना ती पटकन विजत नाही या उलट वात लहान करताना ती पटकन विजत नाही या उलट वात लहान असेल तर ती पटकन विजते यामुळे काजळी काढताना विशेष लक्ष देणे गरजेचे असते आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे दिवा नवरात्रीचे नऊ दिवस अखंड तेवत ठेवण्यासाठी दिव्यात भीमसेने कापुराची एक वडी घालावी जर भीमसेने कापूर नसेल तर आपण दिवा प्रज्वलित करताना एकदाच एकदाच त्यात एक लवंग आणि अगदी चिमुटवर हळद घालावी यामुळे दिव्याला पुरेसा ऑक्सिजन मिळून दिवा न विजता अखंड तेवत राहण्यास मदत मिळते आपल्या सर्वांवरती दुर्गा मातेची स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ